नमस्कार, सोशल चर्चामध्ये आपलं स्वागत आहे. टेलिग्रामच्या सीईओची बारा देशात शंभरहून अधिक मुलं, स्वतःच केला खळबळजनक खुलासा. ते कसं हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यापूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्रामचे संस्थापक आणि CEO Pavel Durov यांनी नुकताच एक मोठा खळबळजनक खुलासा केला आहे. डुरोव यांनी त्यांना शंभरहून अधिक बायोलॉजिकल मुलं असल्याचा दावा टेलिग्रामच्या माध्यमातून केला आहे. दरम्यान याबद्दल जगभरातून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, पण अनेक जणांकडून नेमकं हे कसं शक्य आहे असा प्रश्न विचारला जातोय. पण डुरोव यांनीच याबद्दल देखील संपूर्ण माहिती दिली आहे. डुरोव यांनी त्यांच्या पोस्टमध्ये पुढे सांगितलं की तब्बल पंधरा वर्षापूर्वी एक मित्र त्यांच्याकडे आला होता. तो मित्र आणि त्यांची पत्नी मुलाला जन्म देऊ शकत नव्हते. त्यामुळे मित्राच्या विनंतीवर डुरोव यांनी आपले स्पर्म डोनेट केले. डुरोव यांनी पुढे सांगितलं की डॉक्टरांनी त्यांना जास्तीत जास्त स्पर्म डोनेट करण्याचा सल्ला दिला. डॉक्टरांचे म्हणणे होते की डुरोव यांनी जास्तीत जास्त स्पर्म डोनेट करावे जेणेकरून जास्त लोकांना मदत होईल. डुरोव यांनी सांगितले की सुरुवातीला त्यांना ही आयडिया तेवढी पसंत पडली नाही, पण ते स्पर्म डोनेट करत राहिले. त्यांनी सांगितले की स्पर्म डोनेशन करत राहिल्याने बारा देशात शंभरहून अधिक जोडप्यांना मुलं जन्माला घालण्यास मदत झाली. इतकंच नाही तर स्पर्म डोनेशन बंद केल्यानंतर देखील I V F क्लिनिककडे त्यांचे स्पर्म ठेवण्यात आले आहेत. Telegram CEO Durov यांनी हे देखील सांगितलं की ते आपल्या डीएनएची माहिती सार्वजनिक करण्याच्या तयारीत आहेत, जेणेकरून त्यांच्या बायोलॉजिकल मुलांना एकमेकांना शोधणं सोपं जाईल. डुरोव यांनी सांगितले की त्यांनी जे काही केलं त्यामुळे त्यांना स्वतःचाच अभिमान वाटतो. तसेच त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की सध्या जगात हेल्दी स्पर्मची खूप कमतरता आहे. तसेच स्पर्म डोनेशनवर खुलेपणाने बोलले गेले पाहिजे, जेणेकरून जोडप्यांना मदत मिळू शकेल. डुरोव यांनी सांगितले की त्यांच्यासाठी स्पर्म डोनेशन एक रिस्क असलेलं काम होतं, मात्र ते आपलं कर्तव्य पूर्ण करण्यापासून मागे हटले नाही. डुरोव यांच्या या पोस्टला अठरा लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. पण डुरोव यांच्या या दाव्यानंतर लोक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. काही जण डुरोव यांचं कौतुक करत आहेत तर काही जण I V F रुग्णालयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं याबद्दल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.